लातूरमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी धम्म ध्वज यात्रा, ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची प्रमुख उपस्थिती. महाबोधी महाविहार जोपर्यंत मुक्त होत नाही, तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार: ॲडव्होकेट Prakash Ambedkar. उपराष्ट्रपती निवडणुकीत भाजपला मतदान करणारे इंडिया आघाडीतील भाजपची बी टीम कोण? वंचित बहुजन आघाडीचा सवाल. वंचित बहुजन युवा आघाडीच्या पाठपुराव्याला यश. पुण्यातील प्रभाग क्रमांक 33 मध्ये ड्रेनेज लाईन स्वच्छ, नागरिकांनी मानले आभार. अकोल्यातील तेल्हारा तालुक्यातील तळेगाव सर्कल येथे वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न. नेपाळनंतर फ्रान्समध्येही जनआंदोलन, मॅक्रो यांच्या सरकारविरोधात हिंसाचार. सोलापूरमध्ये जलप्रलय, 24 तासात 118.3 मिमी पावसाची विक्रमी नोंद, जनजीवन विस्कळीत. पुत्रप्राप्तीच्या नावाखाली महिलेची 3 लाखांची फसवणूक, पुण्यातील भोंदूबाबास अटक. पुण्यात मोठा आयकर रिटर्न घोटाळा, हजारो कर्मचारी आयकर विभागाच्या रडारवर. नेपाळमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर 15,000 कैदी नेपाळच्या जेलमधून पळाले, भारतात हाय अलर्ट, 60 जणांना भारतात अटक. बीड हादरले, 23 दिवसात 3 सरकारी अधिकाऱ्यांचा मृत्यू, परळीत विस्तार अधिकाऱ्याची आत्महत्या. भोरमधील रायरेश्वर पठार रंगीबेरंगी फुलांनी बहरले, पर्यटकांचा उत्साह शिगेला.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.